रिल्स बनवण्याच्या बहाण्याने मित्राची एकतीस लाखांची फसवणूक, आरोपी अटकेत, सोळा लाख पन्नास हजारांची रोकड हस्तगत. रिल्स बनवण्याच्या बहाण्याने विश्वास संपादन करून मित्राची तब्बल एकतीस लाख सत्तर हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार M I D C police ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक करून त्याच्याकडून सोळा लाख पन्नास हजार रुपयांची रोकड जप्त केली आहे. दुसरा मुख्य आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्रेयस पांडुरंग लटपटे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा मित्र सुजित राजेंद्र चौधरी याने चोवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता रिल्स बनवायच्या आहेत असे सांगून फिर्यादीकडील एकतीस लाख साठ हजार रुपये रोख व दहा हजार रुपये किमतीचा लॅपटॉप असा एकूण एकतीस लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल घेऊन विश्वासघात केला आणि तो परस्पर घेऊन गेला. M I D C police ठाण्यात कलम चारशे सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक माणिक चौधरी यांना आरोपीच्या भावाचा गुन्ह्यात सहभाग असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी अक्षय उर्फ सागर राजेंद्र चौधरी याला शिताफीने अटक केली. चौकशीत त्याने गुन्ह्यातील सहभागाची कबुली दिली आणि सोळा लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम पोलिसांनी जप्त केली. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सुजित राजेंद्र चौधरी फरार असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत. अटकेत असलेल्या आरोपीस न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, पोलीस निरीक्षक Vikas Jadhav, police constable Kishor Jadhav, police constable Navnath Dahiphale, police constable Akshay Rohkale, police constable Rajesh Rathod, police constable Bhagwan Banjari यांच्या पथकाने केली आहे.